तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील बघा, ते सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर पी डी एफची जी काही लिंक आहे पहा आपल्या टेलिग्राम चॅनलची, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पहा, त्यावरती जाऊन तुम्ही याच्या पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्याचसोबत आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्यावर आपण नवीन नोकरी आली तर ती सुद्धा टाकत असतो, त्यामुळे दोन्ही चॅनल तुम्ही अवश्य जॉईन करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पाहू शकता. नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कार्यभार धारण केलेले या ठिकाणी आपल्याला विचारले पहिले अधिकारी कोण होते. या ठिकाणी विचारले पहिले अधिकारी कोण होते, तर लक्षात ठेवा मित्रांनो, श्री वीणा करंदीकर मित्रांनो हे पहिले अधिकारी होते. लक्षात ठेवायचं आहे, श्री वीणा करंदीकर हे पहिले अधिकारी होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य सरकारच्या कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल बघा तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता. तर बघा, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, महसूल आणि वन विभाग. त्याचबरोबर आपले महसूल मंत्री कोण आहेत हे सुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाईप करा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली होती? तर अठराशे पासष्टमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात झाली होती. कधी? अठराशे पासष्टमध्ये. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या प्रमुख अधिकारी कोण असतो? तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी असतो महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. लक्षात ठेवा, महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. प्रश्न क्रमांक चार आहे, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला होता? तो मुद्रांक कायदा मित्रांनो अठराशे नव्याण्णव मध्ये हा जो काही कायदा आहे हा लागू झाला होता. केव्हा? अठराशे नव्याण्णव मध्ये. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? तर एकोणीसशे आठ मध्ये मित्रांनो नोंदणी कायदा लागू करण्यात आला होता. कधी? एकोणीसशे आठ मध्ये. नेक्स्ट आहे पहा, नोंदणीसाठी आवश्यक दस्तऐवज कोणता दस्त नसतो? तर वसियत नसतो मित्रांनो, लक्षात ठेवा वसियत. विक्रीपत्र असतं, त्याच्यानंतर गहाणखत असतं आणि भाडे करार सुद्धा असतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल हिरकणी अकॅडमीवरती तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा मित्रांनो. आणि या व्हिडिओला मित्रांनो एक लाईक नक्कीच करा. पहा, तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक केल्यावर कळतं जी काही मी एवढी मेहनत घेतोय ती शंभर टक्के काम करते, त्यामुळे एक लाईक अवश्य करा. आणि मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा नक्की जॉईन करा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ई स्टेप प्रणाली महाराष्ट्रामध्ये केव्हा सुरू झाली होती? सन दोन हजार तेरामध्ये मित्रांनो जी काही ई स्टेप प्रणाली ही सुरू झाली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये.
नेक्स्ट आहे पहा, I R G R म्हणजे I G R म्हणजेच काय? तर बघा इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन याचा करेक्ट. आपण बघा एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकवणं शक्य होणार नाही, त्यासाठी आपण नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी I B P S पॅटर्ननुसार बघा क्वेश्चन बनवले आहेत. पहा ह्या नोट्स खूप महत्त्वाच्या असणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल तर नक्की ह्या नोट्स घ्या, कारण की आता आपल्याकडे टाईम आहे. हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला काय करू काय नाही सुचणार नाही पहा, त्यामुळे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला ह्या नोट्स असणार आहेत. याला तुम्हाला काय करायचं आहे बघा, एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे किंवा या क्यू आर कोडवर सेंड करायचे आहेत आणि त्वरित आत्ताच्या आत्ता नोट्स आपल्याला घ्यायच्या आहेत पहा. बरोबर, अतिशय महत्त्वाचे आपल्या नोट्स असणार आहेत बघा, ऑफर मर्यादित काळासाठी असणार आहे पहा. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स असणार आहेत. लवकर घाई करायची आहेत आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे पहा, एकही मिनटं वायाला घालायचं नाही, कारण की पहा आता एक तर जाहिराती कमी झालेल्या आहेत आणि कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जीवापाड मेहनत करावंच लागणार आहे. मेहनतीला या ठिकाणी पर्याय नसणार आहे आणि ती मेहनत बघा आपल्याला योग्य दिशेने होणं खूप गरजेचं आहे, नाही तर भलतंच काही वाचून काही उपयोग होणार नाही. यासाठी लवकरात लवकर बघा नोट्स घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला अभ्यास करायचा आहे पहा. चला ज्याला घ्यायचे असेल ते नक्की घेईल.
चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? कराड चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे कुंभार्ली घाट आहे. लक्षात ठेवायचं बघा, कराड चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? कुंभार्ली घाट आहे मित्रांनो. अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? काय प्रश्न आहे? अनुस्कुरा घाट हा रत्नागिरी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर कोल्हापूर याचं बरोबर उत्तर बघा, ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर. अनुस्कुरा घाट मित्रांनो लक्षात ठेवा, रत्नागिरी कोल्हापूरला या ठिकाणी जोडत असतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, हरिश्चंद्र आणि रतनगड हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे नगर जिल्ह्यामध्ये पहा, अहिल्यानगरमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यात नाही? कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे लोहगड. लक्षात ठेवा लोहगड, बरोबर. या ठिकाणी लोहगड हा किल्ला कुठे आहे मित्रांनो? पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. रायगड जिल्ह्यामध्ये किल्ले कोणते आहेत बघा, या ठिकाणी जर पाहिलं रायगड, त्याच्यानंतर खंदेरी, सरसगड, त्याच्यानंतर सागरगड, कर्नाळा, शिवरतगड, त्याच्यानंतर सुधागड, लिंगाणा, सोनगड, रतनगड, अवचितगड, मानगड, चंद्रगड आणि घोसाले हे मित्रांनो रायगड जिल्ह्यामधले किल्ले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागामध्ये, कोकणामध्ये कोणता किल्ला आपल्याला विचारलंय? त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा, कोकणामध्ये कोणता किल्ला आहे? तर सुवर्णदुर्ग याचं करेक्ट आन्सर आहे पहा, लक्षात ठेवा सुवर्णदुर्ग किल्ला बघा रत्नागिरीमध्ये येतो, कोकण विभागामध्ये, समजलं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये नाही विचारले बघा, आहे का नाही व्यवस्थित पाहिजे बघा, कारण की पहा तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट जम्बलिंग करून घेता, सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे म्हणून समजून लगेच ऑप्शन मारता. डॉक्टरकडे गेल्यावर लगेच डॉक्टर म्हणतो का खाला लगेच काढा पॅन्ट, लगेच इंजेक्शन देतो, काही विचारतो का नाही, काय दुखतं काय नाही, गोळ्या देऊ का औषध देऊ. तसं पण या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित वाचायचंय बघा. या ठिकाणी थोडा जरी हलगजरीपणा केला तर आपली नोकरी गेली म्हणून समजा, कारण की एक एक मार्काने राहिलेली मुलं आहेत त्यांना विचारा काय दुःख आहे, परत बेचे पाडे चालू होतील, बरोबर एक नाही. मग खालीलपैकी कोणता किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये नाहीये? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार प्रबळगड मित्रांनो साताऱ्यामध्ये नाही बघा. बाकी बघा वसंतगड, वैराटगड, भूषणगड हे सगळे साताऱ्यामधले आहेत पहा. सज्जनगडच्या पायथ्याशी कोणतं गाव आहे? काय प्रश्न आहे बघा, सज्जनगडच्या पायथ्याशी कोणतं गाव आहे? तर परळी हे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे बघा, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? काय प्रश्न आहे, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? कोणता आहे मित्रांनो? हा भुईकोट किल्ला आहे बघा वसईचा. समजलं. साल्हेर हा जो काही किल्ला आहे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा साल्हेर हा नाशिकमध्ये पहा, लक्षात ठेवायचं आहे साल्हेर हा नाशिकमध्ये. समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, सगळ्यांनी डोके जागेवर ठेवायचे आहेत, कान नाक घसा सगळं या ठिकाणी लक्ष देऊन एकाग्र करायचं आहे आपल्याला. नरनाळा किल्ला अकोला जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये? कोणता? नरनाळा किल्ला. चला अतिशय महत्वाचा आहे बघा. तर या ठिकाणी बघा अकोट, कोणता आहे बघा अकोट. मित्रांनो जो शेवटपर्यंत टिकेल त्याला या ठिकाणी शेवटी मी एक प्रश्न देणार आहे पहा, त्या उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे, बघू कोण शेवटपर्यंत टिकतंय. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? तर मित्रांनो साल्हेर हा आपल्या महाराष्ट्रातील सध्याचा सगळ्यात उंच किल्ला आहे, लक्षात ठेवा साल्हेर. समजलं. पुढचा प्रश्न आहे बघा, सुवर्णदुर्ग हा किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये? कोणता? सुवर्णदुर्ग किल्ला. लक्षात ठेवा मित्रांनो, सुवर्णदुर्ग हा किल्ला मित्रांनो दापोली या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. कुठं? दापोली, रत्नागिरीतील दापोली. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील एकमेव शिव छत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहे, तर हे मंदिर कोणी बांधलं आहे? तर मित्रांनो हे मंदिर बांधलेलं आहे छत्रपती राजाराम महाराज, बरोबर, छत्रपती राजाराम महाराज. आणि नुकतेच बघा या ठिकाणी भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे, हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे पहा. पुढचा प्रश्न काय पहा, अजिंक्य तारा हा प्रसिद्ध किल्ला टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अजिंक्य तारा मित्रांनो या ठिकाणी कुठे आहे पहा, तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार साताऱ्यामध्ये बघा अजिंक्य तारा आहे पहा, लक्षात ठेवा कुठे आहे, सातारामध्ये आपल्याला अजिंक्य तारा पाहायला मिळतो, सातारा, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी पुणे जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये येतं? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा ऑप्शन्स क्रमांक आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक जुन्नरमध्ये बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी आपल्याला पाहायला भेटतं पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीन के ऊपर, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणता जंजिरा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? लक्षात ठेवा मित्रांनो रायगडमध्ये पहा. मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा बघा आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा, त्या ठिकाणी याची पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आत्ताच पाहिलं आपण, कर्नाळा कुठे मित्रांनो? रायगडमध्ये. पहा कुठं? रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला कर्नाळा किल्ला पाहावयास मिळतो. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी टिंबटिंब या नदीचे खनन केलेल्या दरी भागात वसली आहे. अजिंठा लेणी या ठिकाणी विचारलं मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक तीन वाघूर. लक्षात ठेवायचं आहे वाघूर, बरोबर, वाघूर. नेक्स्ट आहे पहा, भारतामध्ये खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर पितळखोरा मित्रांनो सर्वात प्राचीन लेणी आपल्याला पाहायला भेटते. कोणती आहे? पितळखोरा. प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणती? खजुराहो लेणी. त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक डी. लक्षात ठेवा एम पी, यालाच आपण काय म्हणतो? मध्य प्रदेश. नेक्स्ट पहा तोरणमाळ. काय प्रश्न बघा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चला सगळ्यांनी व्यवस्थित सांगायचं आहे. तोरणमाळ मित्रांनो नंदुरबारमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कुठं? नंदुरबारमध्ये. पुढचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर पहा मित्रांनो, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक दोन साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं महाबळेश्वर. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यातील टिंबटिंब हे थंड हवेचे ठिकाण आपल्याला पाहायला भेटतं. तर वरीलपैकी सर्व पहा, बरोबर. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणांच्या संदर्भामध्ये चुकीची जोडी आपल्याला ओळखायला लावलेली आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महाबळेश्वर आताच पाहिलं साताऱ्यामध्ये, माथेरान ठाण्यामध्ये का नाही? लक्षात ठेवा, भंडारदरा अहमदनगरमध्ये बरोबर आहे, चिखलदरा अमरावतीमध्ये पहा. या ठिकाणी नवीन नाव काय झालेलं बघा, अहिल्यानगर झालेले पहा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे पहा. तोरणमाळ हे महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण, त्याची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे? आता उंची पण आपली लक्षात असली पाहिजे, अकरा पन्नास. लक्षात ठेवा, अकराशे एक हजार एकशे पन्नास मीटर या ठिकाणी तिची काय पहा उंची आपल्याला पाहायला मिळते. विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं मित्रांनो? तर चिखलदरा आहे पहा. विदर्भातील काय बघा थंड हवेचं ठिकाण आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवा चिखलदरा. नेक्स्ट आहे पहा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे पहा, मनातले मना सगळ्यांनी काढलं असेल. तर रायगड या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. माथेरान कुठे आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं माथेरान. माथेरान घाटमाथा टिंबटिंब जवळ आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक दोन नेरळ. लक्षात ठेवा नेरळ. नेक्स्ट आहे बघा आंबोली. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं? तर मित्रांनो लक्षात ठेवा आंबोली कोणत्या ठिकाणी आहे? सिंधुदुर्ग या ठिकाणी आपल्याला आंबोली हे पाहायला मिळतं. कुठं? सिंधुदुर्ग या ठिकाणी. समजलं? नेक्स्ट आहे पहा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं? चिखलदरा. तर चिखलदरा कुठे बघा? अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला चिखलदरा पाहावयास मिळतं. समजलं? नेक्स्ट आहे मित्रांनो, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण आपल्याला पाहायला भेटतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार आंबोली. लक्षात ठेवा, आंबोली हे सगळ्यात पावसाचं ठिकाण आहे मित्रांनो. गटात न बसणारे शब्द आपल्याला ओळखायचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी जर पाहिलं कोयना, कृष्णा, गोदावरी ह्या काय आहेत बघा नद्या आहेत पहा. समजलं? परंतु कळसुबाई काय या ठिकाणी आपल्याला शिखर पाहायला मिळतं. काय बघा हे शिखर आहे, शिखर आहे, लक्षात ठेवा, शिखर धवन नाही शिखर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, गरम पाण्याचे झरे असणारे वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं? तर मित्रांनो गरम पाण्याचे झरे असणारं वज्रेश्वरी हे ठिकाण आपल्याला कुठं पाहायला मिळतं? तर ठाण्यामध्ये मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं पहा, ठाणे. समजलं? गरम पाण्याचे झरे. दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? तर मित्रांनो दक्षिण गंगा हे गोदावरी नदीला या ठिकाणी म्हटलं जातं. कोणाला? गोदावरी नदीला या ठिकाणी दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, कराडजवळ प्रीती संगम येथे टिंबटिंब ह्या नद्यांचा संगम आहे कराडजवळ. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कृष्णा आणि कोयना याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवा, कृष्णा आणि कोयना. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, मुळा मुठा घोडसीना कुकडी कर्रा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? पहा, मुळा मुठा घोडसीना कुकडी. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर भीमा. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक भीमा नदीच्या या ठिकाणी बघा त्या काय आहेत बघा उपनद्या आहेत भीमा. पुढचा प्रश्न बघा, सहस्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? लक्षात ठेवा सहस्रकुंड मित्रांनो, सहस्रकुंड हे कोणत्या ठिकाणी? तर उमरखेड. लक्षात ठेवा मित्रांनो, उमरखेड या ठिकाणी आहे. गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. भीमा.